तो असं करेल असं अजिबात आम्हाला वाटलं नव्हतं.
आता गाव तसं चांगलं पण वेशीला टांगलं ही जी म्हण आहे त्याप्रमाणे आता घडलंय.
चांगलं.
अख्ख्या जगाने पाहिलंय की हा जो नराधम आहे नराधम आहे, त्याचा सार कोणी अं, त्याची बाजू घेणार नाही. तुम्ही गाव ग्रामस्थ म्हणून गा- गावाला घेणार का?
जर त्यांनी चुकी केली असेल तर अ, त्याची बाजू घेऊ कसं घेऊ आम्ही ना? जर चुकी केली असेल तर जे काही शिक्षा होईल ते त्याला भोगावीच लागणार आहे.
आता हे जे ठिकाण आहे हं.
परंतु फक्त परंतु फक्त आम्हाला एकच सांगायचे, ही जी काही घटना घडली, हे चुकी त्यांनी केलेली, याच्यात गावाची बदनामी होता कामा नये, एवढीच आमची अपेक्षा आहे.
बरोबर आहे की ही चुकी त्याने केली, वैयक्तिक तो शिक्षा भोगेल, गावाचा याच्यामध्ये काही दोष नाही. मात्र या गुनाड गावाचं नाव जे आहे, हे या ठिकाणी आता टीव्हीला झळकतंय. अं, सगळ्या टीम या ठिकाणी, मीडिया या ठिकाणी, जगाला हे गाव माहीत झालं एका वाईट घटनेमुळे घडलं. आणि अं, स्वारगेट अं, जे एस टी स्थानक आहे त्या एस टी स्थानकामध्ये एका निर्जन ठिकाणी ती जी बस उभी होती तिथं तो फसवून नेलं त्या अं, मु- मुलीला आणि तिच्यावरती बलात्कार केल्यानंतर तिने जे उघड केलं. आता त्यांचे संबंध कसे होते पोलीस शोधून काढतीलच, अं, तो तपास चालूच आहे. पण ग्रामस्थ म्हणून आपण अं, काकडे सरपंच यांची भूमिका समजावून घेतली.